तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण उद्या होणार निमसोडचं महाराष्ट्र केसरी मैदान, या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, बकासूर किती गट नंबरमध्ये पळणार आहे, कोणत्या तासामध्ये पळणार आहे, ही सर्व माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सलग दोन मैदानं बकासूरचा सेमीला पराभव झाला. अतिशय लाजिरवाणा असा पराभव झाला बकासूरचा. जे कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान होतं त्या मैदानामध्ये बकासूर टॉपच्या पायऱ्यात होता, शिरसोडीच्या रायफलसोबत होता, तरी देखील बकासूरचा सेमीला पराभव झाला. आणि पुन्हा एक मैदान झालं, चौधरवाडीचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये घरचीच गाडी पळवली, म्हणजेच नाशिकचा विराट हा सध्या मोहिल शेठ यांच्या नियोजनामध्ये पळतोय. तर ही घरची गाडी पळवण्याचं ठरवलं मामांनी आणि घरची गाडी पळाली देखील आणि गटाला सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सेमीला बरोबर गाडीला चांगलं स्पीड लागलेलं, परंतु काही टॉपच्या गाड्या देखील सेमीमध्ये होत्या आणि बकासूरला त्या सेमीत देखील हार पत्करावी लागली. सलग दोन मैदानं हार पत्करावी लागल्यामुळं सर्व बकासूरचा फॅन वर्ग असेल सगळेजण नाराज झाले. परंतु मित्रांनो, बकासूर हा असा बैल आहे, जरी तुमचे दोन मैदानं बकासूरनं मार खाल्ला परंतु तिसऱ्या मैदानामध्ये बकासूर एक नंबरच करतो. आणि ते बकासूरनं जे मैदान झालं माळशिरसला हिंदकेसरी मैदान, त्या मैदानामध्ये करून दाखवलं. त्याच्या आधी बकासूरने दो एक दोन मैदानामध्ये मार खाल्ला आणि सर्वांनी बकासूरवरती शंका घेतली की बकासूर आता टॉपच्या पायऱ्यामध्ये नाही दिसणार, बकासूर बर कोण पायरा नाही करणार, बकासूर बर कोण नाही पाळणार, असे बरेच डाऊट घेतले बकासूरवरती. परंतु बकासूरने कारुंड्याच्या चिक्क्यासोबत पायरा केला आणि त्या मैदानामध्ये एक नंबर करून सर्वांची तोंडं गप्प केली. तसंच काहीतरी उद्याच्या मैदानामध्ये होऊ शकतं, कारण आत्ता पण सलग दोन मैदानामध्ये बकासूर हार भेटलेली आहे बकासूरला. आणि आता उद्याचं मैदान आहे ते महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर पळणार आहे. तो उद्या या मैदानामध्ये पळणार आहे गट क्रमांक अठरामध्ये आणि तास क्रमांक दोनमध्ये. उद्या ही बकासूरच्या नावाची चिठ्ठी या मैदानामध्ये गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन, सर्वांनी लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर हा शाकीरभाई पठाण यांच्या चिमण्यासोबत पळण्याची शक्यता आहे. हा एक नवीन चेहरा आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे कमेंट करून आपल्या व्हिडिओमध्ये नक्की कळवा.